बातमी आहे अमेरिकेची. अमेरिका पुन्हा एकदा गोळीबाराच्या घटनेनं हादरली आहे. यावेळी तर देशाची आर्थिक राजधानी न्यूयॉर्कमध्येच गोळीबार झालेला आहे. न्यूयॉर्कच्या मॅनहॅटन परिसरातल्या एका उच्चभ्रू इमारतीत एका माथेफिरूनं अंधाधुंद गोळीबार केला आणि यामध्ये 5 जण ठार झाले. यात एका पोलीस अधिकाऱ्याचाही समावेश आहे. तर गोळीबारानंतर स्वतः आरोपीनंही स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या, त्यात तो ठार झाला. त्यामुळे त्यांना नेमका कोणत्या कारणांमुळे हा गोळीबार केला याबाबतची माहिती मिळालेली नाही. मात्र अमेरिकेमध्ये वाढत्या गोळीबाराच्या घटनेमुळे निश्चितच चिंता निर्माण होते आहे. पाहूया नेमकं काय घडलं. न्यूयॉर्कमध्ये गोळीबाराचा थरार, हल्लेखोराला पकडण्यासाठी पोलिसांचा फौजफाटा. गोळीबारात 4 जण ठार, हल्लेखोरही ठार. न्यूयॉर्क म्हणजे अमेरिकेची आर्थिक राजधानी, रात्रंदिवस गजबजलेलं शहर. अशा या न्यूयॉर्कमध्ये सोमवारी संध्याकाळी एकच खळबळ उडाली ती गोळीबारामुळे. न्यूयॉर्कच्या मॅनहॅटन परिसरातल्या एका मोठ्या गगनचुंबी इमारतीत एक माथेफिरू हातात रायफल घेत घुसला आणि त्यानं गोळीबार केला. पोलिसांना मिळालेल्या फुटेजमध्ये एक इसम एका BMW कारमधून उतरताना दिसला. त्याच्या हातात M4 rifle होती. ती तशीच हातात घेऊन तो बिल्डिंगच्या दिशेनं गेला. त्यानं बिल्डिंगमध्ये प्रवेश करताच थेट गोळीबाराला सुरुवात केली. सुरुवातीला त्यानं न्यूयॉर्क पोलीस दलाच्या एका अधिकाऱ्यालाच लक्ष्य केलं. त्यानंतर एका महिलेवर गोळ्या झाडल्या. इमारतीच्या लॉबीमध्ये अंधाधुंद गोळीबार सुरू केला. त्यानंतर तो लिफ्टच्या दिशेनं गेला. तिथंही एका सुरक्षा रक्षकावर गोळ्या झाडल्या. तिथल्या लॉबीमध्ये असलेल्या आणखी एकाला त्यानं लक्ष्य केलं. त्यानंतर लिफ्टनं तो इमारतीच्या 33व्या मजल्यावर गेला. तिथे एका रिअल इस्टेट मॅनेजमेंट कंपनीचं कार्यालय आहे. तिथंही एकावर गोळ्या झाडल्या. त्यानंतर एका हॉलमध्ये जाऊन त्यानं स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या. पोलिसांना त्याच्या कारमधून एक रायफल केस, एक रिव्हॉल्व्हर, काही काडतुसं आणि आणखी काही शस्त्र सापडली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
Special Operations Division are
आमच्या विशेष पथकाचे अधिकारी सध्या संपूर्ण इमारतीची तपासणी करतायत. आम्ही हे स्पष्ट करतो की हल्लेखोर हा एकटाच होता आणि आता कोणत्याही नागरिकाला कोणताही धोका नाही. या घटनेत 4 जणांचा मृत्यू झालाय. त्यात आमच्या पोलीस दलातील अधिकाऱ्याचाही समावेश आहे. 36 वर्षीय दिदुरल इस्लाम हे गेल्या 4 वर्षांपासून NYPDसह कार्यरत होते. ते कर्तव्यावर असताना त्यांना वीरमरण प्राप्त झालंय.
Officer Islam was married.
जो पोलीस अधिकारी मारला गेला तो मूळचा बांगलादेशचा रहिवासी होता आणि गेल्या 4 वर्षांपासून तो न्यूयॉर्क पोलीस दलात कार्यरत होता. त्यानं न्यूयॉर्क शहराच्या संरक्षणासाठी बलिदान दिल्याचं न्यूयॉर्कच्या महापौरांनी म्हटलंय. तसंच वाढत्या गोळीबारांच्या घटनांबाबत त्यांनी दुःख व्यक्त केलंय.
That gun violence, including a member of the New York City Police Department, Officer Islam, served in the 47th Precinct, just 36 years old,
हल्लेखोर हा स्वतःच्याच हल्ल्यात मारला गेलाय. आज या घटनेत 5 जण गेले. या घटनेबाबत मला दुःख आहे. या घटनेचं शब्दात वर्णन करणं कठीण आहे. गोळीबाराच्या घटनांनी आतापर्यंत देशात अनेक जीव घेतले, अनेक कुटुंबांचं नुकसान केलंय. मात्र आम्ही या हिंसाचाराविरोधात लढत राहू आणि न्यूयॉर्क वासियांचं संरक्षण करत राहू, असं मी तुम्हाला वचन देतो.
a 3.5-year veteran. He's doing what he does best.
मात्र आता त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती देण्यात आली आहे. ज्या इमारतीमध्ये ही घटना घडली त्या इमारतीत देशातील महत्त्वाच्या बँकांसह काही इतर महत्त्वाच्या कंपन्यांची कार्यालयं देखील आहेत. गोळीबार झाला तेव्हा इमारतीत अनेक कार्यालयांमध्ये कर्मचारी काम करत होते. त्यांना या घटनेनं जबर धक्का बसलाय.
Inside my store, Metro Marché. And at the moment, at that time, I saw people running from down the block this way, all the way over here.
मी माझ्या दुकानात काम करत होतो. अचानक मी लोकांना इथून तिथून पळताना पाहिलं.
So I obviously went outside to see what happened.
नेमकं काय झालं हे पाहण्यासाठी मी बाहेर आलो. मला तेव्हा पोलीस आलेले दिसले.
I saw police shortly after that come this way, ambulance, police, fire truck, everything coming this way.
ambulance, अग्निशमन दल सारे तातडीने दाखल झाले होते. काही लोक घोळका करून उभे होते.
After that, I saw
त्यात मीही शिरलो तेव्हा मी एका व्यक्तीला जमिनीवर निपचित पडलेलं पाहिलं. मला कळलं नाही की त्याला गोळी लागली आहे की काय झालंय.
a bunch of people grouped and crowded around here, this area, to see what was going on.
मात्र काही जण त्याला CPR देत होते.
I saw personally a guy on the floor.
तो जागचा हलला नाही. त्यांनी त्याला ॲम्ब्युलन्समधनं नेलं.
He was laid out. I don't know what happened to him. I don't know if he got shot. Walking down the block, we see mad people walking, like running.
सुरुवातीला आम्ही खाली गेलो. लोक सैरावैरा पळत होती.
We're like, what the hell going on? And some lady, she couldn't stop talking.
आम्हाला कळतच नव्हतं काय झालंय.
She said, oh, somebody done this and that.
आम्ही पळणाऱ्या एका महिलेला विचारलं तर ती काहीतरी बडबडत होती, कोणीतरी गोळ्या झाडतंय वगैरे, कोणीतरी त्या मजल्यावर आहे, कोणाला तरी लागलंय, असं काहीसं तिने सांगितलं.
So we asked questions what was going on. They said somebody was on the floor. He got messed up. Supposedly he got cut on the neck.
काहींनी सांगितलं की त्यांनी गोळीबार करणाऱ्याला पाहिलंय.
Something like that. And then after that, they said somebody's inside with a gun.
दरम्यान ज्यानं गोळीबार केला त्याची ओळख पटली आहे. त्याचं नाव शेन तमुरा असून तो लास वेगासचा रहिवासी होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तो मानसिकरित्या अस्थिर होता अशी माहितीही मिळाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मात्र त्यानं हा गोळीबार का केला याबाबतची माहिती अद्याप मिळालेली नाही. अमेरिकेत याआधीही गोळीबाराच्या अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. अमेरिकेसाठी एक मोठी डोकेदुखी झालेली आहे. 2011 पासून तर गोळीबारांच्या घटनांमध्ये तिपटीनं वाढ झाल्याचं FBIचा अभ्यास सांगतोय. FBIनं दिलेल्या आकडेवारीनुसार 2000 ते 2019 दरम्यान सक्रिय गोळीबाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. गन व्हायलन्स आर्काइव्हनं वापरलेल्या व्याख्येनुसार 2019च्या अखेरीस 417 सामूहिक गोळीबार झाले. 2020च्या अखेरीस 611 तर 2021च्या अखेरीस 693 गोळीबार झाले. मे 2021च्या मध्यापर्यंत दर आठवड्याला सरासरी 10 सामूहिक गोळीबार झाले. मे 2022च्या मध्यापर्यंत पहिल्या 19 आठवड्यात एकूण 198 सामूहिक गोळीबार झाले. 2023मध्ये अमेरिकेत 600हून अधिक वेळा सामूहिक गोळीबार झाले. 2024मध्ये अमेरिकेत आतापर्यंत 30 सामूहिक गोळीबार झाले, तर 30 जून 2025 पर्यंत 205 गोळीबारात एकूण 198 लोक मारले गेले आहेत, तर 881 जण जखमी झाले. अमेरिकेत गोळीबाराची समस्या दिवसेंदिवस अधिक जटिल आणि चिंताजनक होत चालली आहे. अमेरिकन लोकांचं बंदूकप्रेम हे एक मोठं कारण मानलं जातं. जिनिव्हामधील एका संस्थेनं जारी केलेल्या अभ्यासानुसार अमेरिकेत दर 100 लोकांमागे 120 बंदुका आहेत. जानेवारी 2019 आणि एप्रिल 2021 या काळात म्हणजेच कोविड काळात जवळपास 75 लाख प्रौढ अमेरिकन नागरिकांनी पहिल्यांदा बंदूक खरेदी केली. यात जवळपास निम्म्या महिला होत्या. अमेरिकन लोकसंख्येपैकी 1 कोटींपेक्षा जास्त लोकांकडे बंदुका आल्या. यात 50 लाख लहान मुलं होती, हेही विशेष. असं असलं तरी अमेरिकेत सहज बंदूक उपलब्ध होत नाही. त्यासाठी खरं म्हणजे कडक नियमावली आहे, मात्र ती तोकडी पडत असल्याची टीकाही अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि बंदूक विरोधी गट करत आले. बंदूक परवान्याविरोधात कडक कायदे करण्यात अपयश येणं आणि अमेरिकन प्रशासन राज्यकर्त्यांना या घटना रोखता न येणं हे अमेरिकेसारख्या प्रगत देशासाठी नक्कीच चिंताजनक आणि लाजिरवाणं आहे. Bureau report, NDTV Marathi.